नमस्कार, मी प्रियंका स्वरसाजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण थंडीसाठी पौष्टिक मेथी आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी 500 ग्रॅम मेथी, शिंगाडा पीठ 400 ग्रॅम, 1 किलो खोबरं, 1.5 किलो गूळ, अर्धा अर्धा किलो काजू बदाम, तसेच 1 किलो खारीक आणि 300 ग्रॅम डिंक व 100 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स आपल्याला जाडे भरडे असे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. हे तुम्हाला काप हवे असतील तर काप देखील करू शकतात. काजू, बदाम, खोबरं आणि खारीक मी याप्रमाणे करून घेत आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी पावडर मी केलेली नाही, थोडंसं जाडं भरडं आपण हे सगळं ठेवणार आहोत. मेथी ही अँटीऑक्सिडंट असते आणि मेथीमुळे संधिवात देखील आटोक्यात राहतो. या ठिकाणी 1.5 किलो गूळ मी घेतलेला आहे. तो आधी आपण एका रुमालावर फोडून घेणार आहोत व असे तुकडे त्याचे करून घेणार आहोत. गुळाला त्यानंतर बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. असं बारीक आपण चिरून घेणार आहोत. खडे आपल्याला राहू द्यायचे नाहीत, कारण आपल्याला हे तेलात विरघळवून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. या लाडवांमध्ये साखर न घालता गूळ घातल्यामुळे हे अजूनच पौष्टिक आणि चविष्ट बनणार आहेत. मी पूर्ण 1.5 किलो गूळ याप्रमाणे चिरून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता सर्व गूळ चिरून तयार आहे व आपली ड्रायफ्रूट्सची पावडर देखील तयार आहे. छान अशी जाडी भरडी पावडर येथे तयार झालेली आहे. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडं तेल कढईत आपण घालून घेणार आहोत. तेल अगदी खूप आपल्याला गरम करून मगच त्यात डिंक घालायचा आहे. तो असा लाह्यांप्रमाणे लगेचच तेलावर आला पाहिजे, नाहीतर डिंक आतमध्ये कच्चा राहतो व तो लाडूंमध्ये दाताखाली आला तर चांगला लागत नाही. याप्रमाणे 300 ग्रॅम डिंक मी असाच तळून घेणार आहे. तेल अगदी धूर निघेपर्यंत गरम करूनच आपण हा डिंक टाकणार आहोत. पहा, अगदी छान असा फुलून डिंक वर येतो. हाताने चुरून पाहिल्यास त्याचा लगेचच चुरा झाला पाहिजे. याप्रमाणे आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. एका मोठ्या पातेलीत मी येथे 1.5 किलो शेंगदाणा तेल घेतलं आहे. त्यात हा गूळ आपण घालून घेणार आहोत. गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे तो लगेचच विरघळेल. याप्रमाणे आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गॅस मीडियम फ्लेमवर चालू आहे. कंटिन्युअस आपल्याला हे असं ढवळत राहायचं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात गूळ विरघळायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता तेलात आता हळूहळू गूळ विरघळायला सुरुवात झाली आहे.
कंटिन्यू ढवळत राहिल्यामुळे गूळ खाली चिकटत नाही, अगदीच पक्का पाक आपल्याला लागणार नाही. हे पहा, अगदी सरसरीत असा गूळ तेलात मिक्स झालेला आहे. आता पुन्हा काही मिनिटं ह्या असाच आपण ढवळत शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने Methiche ladu बनवल्यानंतर ते अगदीच कडू लागत नाही व लहान मुलं देखील आवडीने खातात आणि अगदी 3 महिने लाडू जसेच्या तसे राहतात. अजून काही मिनिटं आपल्याला गुळाचा पाक बनायला लागतील. हे पहा, आता हळू असे बुडबुडे तेलावर यायला लागलेले आहेत. आता पाक बनायची प्रोसिजर स्टार्ट झालेली आहे. असेच बुडबुडे पूर्ण पाकात यायला पाहिजे. हे पहा, अगदी छान बुडबुडे आता वर यायला लागलेले आहेत. हे असं 2 ते 3 मिनटं बुडबुडे आल्यानंतर गॅस फ्लेम मिनिमम केल्यानंतर त्यात मेथी पीठ व शिंगाडा पीठ आपण घालून घेणार आहोत. आधी हे पीठ आपण भाजलेलं नव्हतं, कारण पाकात ते आपोआप भाजलं जातं. यात 100 ग्रॅम गव्हाचं पीठ देखील मी घातलेलं आहे. हे असंच आपल्याला मीडियम फ्लेमवर ढवळत राहायचं आहे. 4 ते 5 मिनटं ही प्रोसेस केल्यानंतर गूळ, तेल आणि आपली पिठं एकजीव होतात व पिठं देखील छान भाजली जातात, त्यामुळे कडूपणा कमी होतो. हे असं छान झाल्यानंतर यात आता आपण ड्रायफ्रूट्स जे आपण जाडसर करून ठेवलेले आहेत ते या ठिकाणी आता आपण घालून घेणार आहोत. त्यात खोबरं, खारीक, काजू, बदाम हे सगळं आपण या ठिकाणी हळूहळू घालून मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे हे लाडू करताना पातेलं थोडंसं मोठं घ्या, म्हणजे मिक्स करायला तुम्हाला त्रास होणार नाही. या ठिकाणी आता मी डिंक देखील घालून घेत आहे. डिंक न चुरताच आपण मिक्स करणार आहोत. थोडीशी इलायची पावडर टाकली आहे, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात. आता या ठिकाणी सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत. गॅस या ठिकाणी मी बंद केलेला आहे. सर्व अगदी छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही हे पातेलं खाली उतरवून देखील हे सर्व मिक्स करून घेऊ शकतात. काळजी करू नका, हे घट्ट होऊन लाडू बांधता येणार नाहीत असं कधीच होणार नाही. अगदी छान लुसलुशीत असं हे सर्व मिश्रण झालेलं आहे. सर्व एकजीव केल्यानंतर आता तुम्ही लाडू बांधायला सुरुवात करू शकतात. ही रेसिपी आईची सिक्रेट रेसिपी आहे व तिनेच या ठिकाणी ही रेसिपी यावेळेस बनवून दाखवलेली आहे. या प्रमाणात तुम्ही सर्व साहित्य घेतल्यास 100 लाडू व्यवस्थित मीडियम साईजचे बनतात. हे लाडू थंडीत प्रत्येकानेच महिनाभर तरी खाल्ले पाहिजे असे आयुर्वेदात सांगितलेले आहे. तुम्ही देखील या थंडीत घरी तुमच्या लाडू बनवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.